मोदी सरकारचं खाते वाटप जाहीर झालेलं आहे. नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते आणि वाहतूक मंत्रालय कायम ठेवण्यात आलंय, तर एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र मंत्रालयाचा कारभार सोपवण्यात आला आहे. पुन्हा एकदा त्यांच्याकडे तीच जबाबदारी आहे. अमित शहांकडे केंद्रीय गृह मंत्रालय, अश्विनी वैष्णव यांच्याकडे पुन्हा रेल्वे मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. अनेक महत्त्वाची खाती भाजप आपल्याकडेच ठेवणार असं चर्चा होती आणि तसंच काहीसं होताना दिसतंय. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, कोणकोणती नावं समोर येत आहेत, कोणकोणती मंत्रालय?
ज्या पद्धतीने गठबंधनचं सरकार आहे त्यामुळे इतर का जी महत्त्वाची खाती आहे ती इतर पक्षांना जातील असं सांगितलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिक्युरिटी ऑन कॅबिनेट जे असतं त्याच्यामध्ये गृह, संरक्षण, परराष्ट्र मंत्री यासारखी अर्थ यासारखी खाती जी असतात चार महत्त्वाची, या खात्यामध्ये गठबंधनच्या पक्षांचा समावेश होतोय का असा प्रश्न उपस्थित केला जात होता.
हम्म
मात्र ही चारही खाती जी आहेत ती भाजपने स्वतःकडे ठेवलेली आहे. पहिलं जे नाव जाहीर करण्यात आलेलं आहे, जे समोर येतंय आपल्याला पा-, समोर पाहायला मिळतंय ते म्हणजे नितीन गडकरी यांचं रस्ते व परिवहन हे खातं त्यांच्याकडे कायम आहे. त्यांच्यासोबत दोन स्टेट मिनिस्टर आहेत, रस्ते रस्त्यासाठी वेगळे आहेत आणि परिवहनसाठी वेगळे आहेत. द-, दुसरं एक नाव जे आहे ते परराष्ट्र मंत्रालय जे आहे ते एस जयशंकर यांच्याकडे कायम ठेवण्यात आलेलं आहे. तिसरं नाव जे पा-, समोर येते ते अश्विनी वैष्णव यांच्याकडे आहे, त्यांचंही खातं जे आहे ते कायम ठेवण्यात आलेलं आहे. आणि बाकी ज्या खात्यांच्या संदर्भात माहिती मिळत आहे त्या मात्र अद्यापपर्यंत पी एम ओ कडनं कोणतीही लिस्ट जारी करण्यात आलेली नाहीये, त्यामुळं या संदर्भात अद्य-, अधिकृत भाष्य करण्यात येणार नाही. मात्र जी माहिती मिळत आहे त्यानुसार जुने जे खाते होते त्या मंत्र्यांना ज्यांचा परफॉर्मन्स चांगला होता त्या सर्व खाते मंत्र्यांची खाती जी आहेत ती कायम ठेवण्यात आलेली आहेत.
हम्म शिवाजी, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि एकीकडे हे खाते वाटप होतंय, मातब्बर मंडळींना त्यांची खाती पुन्हा एकदा सोपवली जात आहेत. जसं अमित शहांकडे गृह मंत्रालय, तर राजनाथ सिंग यांच्याकडे संरक्षण मंत्रालय, रस्ते आणि वाहतूक मंत्रालय नितीन गडकरींकडे, एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र मंत्रालयाची खाती कायम ठेवण्यात आलेली आहेत. आता मंत्रिमंडळात नवे चेहरे कोण दिसतात हे बघायला लागेल.